आज मी मटकीची भाजी करणार आहे. तर ही गावरान मटकी आहे. त्याच्यामध्ये कांदा, लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर टाकून घेतली. लसणाची चटणी, जिरी, मोहरी, हळद सगळंच टाकून घेतलं. मटकी टाकून घेतलेली आहे. थोडीशी वाफलून घेतले. तर आता पाणी टाकून घेत आहे. ही गावरान मटकी, याची टेस्ट पाहून घेऊन पहा. खूप चविष्ट लागते ही मटकी, देसाळू नाही, गावरान मटकी. पाहू शकता, शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तरी बघा, छानशी उकळी आलेली आहे. छान उकळी आल्यानंतर मिडियम गॅसवर ठेवायचे. नंतर पाहून घ्या, मटकी खाण्यासाठी तयार आहे. वाटली मटकीची भाजी मला कमेंट करून लाईक करा आणि कमेंट करून सांगा.
फोटो काढायचं मटकीचं.
बघा, पाहू शकता.